Raksha Khadse यांना सुद्धा मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. त्यामुळं रक्षा खडसेंची पक्षश्रेष्ठींशी निष्ठा ही फळाला आलेली आहे. सासऱ्याकडून सुनेचं कौतुक केलं गेलंय. Eknath Khadse यांनी Raksha Khadse यांचं कौतुक केलंय. Eknath Khadse यांनी Raksha Khadse यांचं कौतुक केलेलं आहे. रक्षा खडसेंची पक्षश्रेष्ठींशी निष्ठा ही फळाला आलेली आहे.
आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले त्यामधला अत्यंत आनंदाचा क्षण हा आज मी उपभोगतोय. मला आनंदाचे अश्रू आवरले जात नाहीये. गेल्या अनेक वर्ष केलेल्या परिश्रमाचं हे फळ आहे. सर्वांचे आशीर्वाद रक्षाताईच्या पाठीशी आहे आणि या ठिकाणी रक्षाताईंना शपथविधीसाठी बोलवलं, हाच एक सर्वात मोठा आनंद आहे. माझ्या आयुष्यामध्ये जे अनेक आनंदाचे क्षण आले.